होते का जाणीव? जाणीव होते बेरोजगारीची. महाराष्ट्रामध्ये सध्या जी गुन्हेगारी वाढलेली आहे, जो काही अत्याचार होत आहे, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न अतिशय धारेवरती आहे, याची जाणीव होते का तुम्हाला? लक्षात घ्या, 2 GBचा डाटा दररोज येतो आणि दिवसभर डाटा आपण तो पूर्ण करत असतो. मित्रांनो, जी काही औरंगजेबाची कबर आहे ती कबर आपणास उलटून टाकायची आहे. कारण काय, तर 350-400 वर्षापूर्वी औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला. त्याच्या राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी किंवा धार्मिक देखील भांडण असेल त्यासाठी तो महाराष्ट्रात आला आणि महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर छत्रपती संभाजीराजे यांनी 9 वर्ष त्याला अतिशय पळवू पळवू त्याला त्याची पूर्ण संख्या, त्याचे काही जे पूर्ण सैन्य होतं त्याच्यामध्ये जवळपास अर्ध सैन्य त्याचं इथंच गारद केलं आणि हाच औरंगजेब इथल्याच मातीमध्ये अहमदनगरला गाडला. त्यांनी छत्रपती संभाजीराजांनी आपलं कर्तृत्व दाखवलं. महाराजांनी त्याला तिकडं देखील जाऊ दिलं नाही किंवा मराठी औरंगजेबाची इथेच विल्हेवाट लावली. लक्षात घ्या मित्रांनो, त्या औरंगजेबाची जी काही कबर आहे ती महाराष्ट्रात आहे. ही Chhatrapati Shivaji महाराज यांच्या शौर्याचं प्रतीक आहे किंवा त्यांनी कशा पद्धतीने किंवा मराठ्यांनी कशा पद्धतीने महाराष्ट्रावरती चालून आलेला जो काही शत्रू होता त्याला इथल्याच मातीमध्ये गाडलं. लक्षात घ्या, या ज्या काही कबरी किंवा ज्या काही समाधी आहेत यांना केंद्राचं संरक्षण असतं, हे एक संरक्षित मॉन्युमेंट्स असतात. त्यामुळे ती कबर हटवायची सोडून महाराष्ट्रामध्ये जे काही सध्या मुद्दे चालू आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे किंवा जे काही कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा आहे किंवा जो काही महिलावरती अत्याचाराचा मुद्दा आहे, ही मुद्दे हटवण्याचा प्रयत्न ह्या राजकीय लोकांनी केला पाहिजे असं माझं मत आहे. ज्या पद्धतीने एखादा मुद्दा हा सोशल मीडियावरती येतो आणि त्या मुद्द्याला आपण घेऊन त्या मुद्द्यावरतीच आपण बोलत बसतो. मित्रांनो, औरंगजेबाची कबर काढणं हे काय सोपं नाही. केंद्राचं संरक्षण असतं आणि हे केंद्रानं संरक्षित केलेल्या ठिकाण आहेत आणि का काढायची कबर आणि हा मुद्दा उचललाच का, याच्यापेक्षा कितीतरी असे मुद्दे समाजामध्ये आहेत की त्याच्याकडे लक्ष आपण दिलं पाहिजे. बेरोजगारीचा मुद्दा असेल, लक्षात घ्या किती मोठ्या प्रमाणामध्ये युवक शिकून आहेत आणि त्यांच्या हातात रोजगार नाही आहे. लक्षात घ्या, कायदा आणि सुव्यवस्थेचा जो काही प्रश्न निर्माण झालेला आहे तो देखील अतिशय गंभीर प्रश्न आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, बीड वगळता मागील काही जिल्ह्यामध्ये, मागील काही दिवसामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये तशा प्रकारचे प्रकरण होत आहेत. खंडणीचे गुन्हे असतील, भ्रष्टाचाराचा मुद्दा लक्षात घ्या तुम्ही. औरंगजेबाची कबरच तुम्हाला उकळून काढायची तर तुम्ही भ्रष्टाचाराचा मुद्दा हा जो काय आहे तो प्रत्येक कार्यालयामध्ये प्रत्येक अधिकारी, आधी अगदी ग्रामसेवक या पदापासून वर्ग 3चा वर्ग 4चा अधिकारी ते अगदी कलेक्टर, DY collector यांच्यापर्यंत अतिशय भ्रष्टाचार लोक करत आहेत. हा भ्रष्टाचार उकळून काढायचा प्रयत्न करा किंवा राजकीय लोकांनी हा जो काही त्यांचा भ्रष्टाचार चालू आहे हा उकळून काढण्याचा प्रयत्न त्यांनी करावा, याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. परंतु असं केल्याने बरोबर, असं केल्याने समाज सुधारेल, समाज हुशार होईल. शाळेचा किती मोठा प्रश्न मित्रांनो उपस्थित झाला आहे. जे काही जिल्हा परिषद शाळेची परिस्थिती आहे ती तुम्ही पहा. जिल्हा परिषद शाळामध्ये शिक्षकाची संख्या किती आहे, तिथे वस्तूचा पुरवठा किती आहे, जिल्हा परिषद शाळेचं बांधकाम कशा पद्धतीचं आहे. मित्रांनो, या मुद्द्याकडे तुमचं लक्ष जाऊ द्यायचं नाही सरकारला. सरकारला लक्ष जाऊ द्यायचं आहे तर औरंगजेबाच्या कबरीकडे. हो, मला मान्य आहे औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रात नसली पाहिजे, ती अतिशय चुकीची गोष्ट आहे. परंतु हे पण लक्षात घ्या, ती छत्रपती संभाजीराजे किंवा मराठाशाहीचे एक प्रतीक आहे की तो औरंगजेब ज्याचं पूर्ण भारतावर राज्य होतं, त्या औरंगजेबाला इथल्याच मातीमध्ये गाडलं किंवा मराठीशाहीवरती विजय मिळवू दिला नाही. परंतु या मुद्द्यापेक्षा अनेक असे मुद्दे आहेत की जे अतिशय महत्त्वाचे आहेत. हिंदू मुस्लिम मुद्दा पुढे करून इथल्या युवकांना किंवा इथल्या जनतेला त्या मुद्द्यामध्ये गुरफटून ठेवण्यास शासनाचा प्रयत्न असतो आणि या मुद्द्यामध्ये आपण गुरफटून जायचं नसतं, हे देखील लक्षात ठेवा. ज्यावेळेस औरंगजेब मेला त्याच्यानंतरचं जे काय राज्य आहे हे लक्षात घ्या. खुद्द छत्रपती शाहूंनी जे काही संभाजीराजांचे पुत्र आहेत त्यांनी खुद्द औरंगजेबाच्या कबरीवरती चादर चढवली आहे. लक्षात घ्या, खुद्द शाहूराजांनी, छत्रपती शाहूराजांनी साताऱ्यामध्ये Zeenat ची मस्जिद म्हणजेच बेगम मस्जिद उभारली आहे. त्यामुळे महाराजांचे वंशज आहेत त्यांनी देखील ती कबर उखडली नाही, म्हणजे त्यामध्ये काहीतरी एक वेगळ्या पद्धतीचं गमक असेल किंवा त्यांचं शौर्य जे काही महाराजाचं शौर्य आहे ती त्या कबरीतून महाराष्ट्राने बघावं अशी मी या व्हिडिओमध्ये अपील करतो. आणि सध्या जे काही ज्वलंत मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यावरती शासनाने काम केलं पाहिजे, हिंदू मुस्लिम कबर या सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला गुरफटून ठेवलं जात आहे. नक्कीच तुम्ही Chhatrapati Sambhaji महाराज, Chhatrapati Shivaji महाराज यांचा इतिहास लक्षात ठेवला पाहिजे, यांचा इतिहास आत्मसात केला पाहिजे, त्यांच्या इतिहासावरती त्यांच्या विचारावरती आपण चाललं पाहिजे. परंतु याचबरोबर जे सध्याचे राजकारणी आहेत हे राजकारणी आपल्याला इतर मुद्द्यामध्ये गुरफटून ठेवतात हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. या मुद्द्याव्यतिरिक्त अनेक महत्त्वाचे असे मुद्दे आहेत की ज्यावरती त्यांनी प्रकाश टाकला पाहिजे आणि ते मुद्दे सोडवण्याचं काम केलं पाहिजे. परंतु जनतेला अशा फालतू मुद्द्यामध्ये गुरफटून ठेवल्याशिवाय निकर्तेपणा लपवता येत नाही, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.